तिच्या कुस्ती मैदान.
आप्पासाहेब व्यवहारे, पेरूचे व्यापारी, समान महाराष्ट्रात पेरूचे व्यापारी म्हणून ओळख आहे त्यांची. त्यांनी आम्हा दोघांसाठी 500 रुपयाचं बक्षीस जाहीर केलेले आहे. पेरूचे व्यापारी आप्पासाहेब व्यवहारे याच गावचे आहेत, काठीचे. सौरभ पाटील आक्रमक झालेला आहे. गावचा पहिला नाही सौरभ पाटील. प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. कुस्ती करायची सौरभ, आपल्या गावची मंडळी बसल्यात. प्रेक्षणीय कुस्ती, दोन्ही पैलवान आखाड्यावरती आलेले.
सोनाली शिंदे आणि हिंदवी घोरपडे पुन्हा खडाखड कुस्ती. सौरभने तिकडं ताबा घेतला शबास. आणि पंच सतर्क, ते कंटका निर्णय. मानेवरती कस काढला आणि तिथंच नाकपट्टे. शबास.
आणि
भले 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 भले.
सौरभ पाटील नौंदळ घालून किस्सा मारतोया. प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. गावचा पैलवान लढतोय 2 नंबरच्या कुस्तीला.
गोरे आणि या कुस्तीमध्ये सोनाली शिंदे विजयी झाले. हिंदवी घोरपडेवरती विजय मिळवला. दोन्ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मैदान गाजवलेल्या, स्पर्धा गाजवलेल्या या दोन्ही कुस्तीगिरा आहेत. त्या दोघींचंही खऱ्या अर्थाने कौतुक आहे. आणि आता हे कुस्ती लागते या मैदानमध्ये. समज समज.
सौरभ पाटील.
पाय लावून घिस्सा.